कोणाच्या घरी मुलगी जन्म घेते बघा. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. असं म्हणलं जातं की मुलगी म्हणजे घरात लक्ष्मी आली. पहिली पेटी धनाची पेटी. भगवंत ही सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाहीत. जे नशीबवान असतात, मोठ्या मनाचे असतात, त्यांच्याच घरी भगवंत मुलींना पाठवतात. ज्यांचं मन लहान असतं, जे मनाने वाईट असतात, अशा व्यक्तींच्या घरी भगवंत कधीच मुलगी पाठवत नाही. ज्यांची दान करण्याची नीती असते अशा व्यक्तींच्या घरी मुली जन्म घेतात आणि त्यामुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळतं. एकदा स्वामी विवेकानंद वैष्णव देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असतात. त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. शेतकऱ्याबरोबर दोन मुली होत्या. त्यातील जी लहान होती त्यांनी तिला खांद्यावर बसवलं होतं आणि दुसऱ्या मुलीला हात धरून ते शेतकरी डोंगर चढत होते. तर स्वामी विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले, बाबा तुम्ही कुठे जात आहात? तर त्या शेतकऱ्याने सांगितले, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. त्यावेळी स्वामी विवेकानंदांनी त्यांना सांगितले, तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असं करा, माझ्या खांद्यावर तिला द्या. वरती मंदिरात गेलात की मी तिथे तुम्हाला.